सोलापूर : 25 हजाराची लाच स्वीकारताना पोलीस शिपायासह युवक जाळ्यात. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई केली. दाखल केलेल्या गुन्ह्यातून जामिनावर सोडण्यासाठी 25 हजाराची लाच घेणाऱ्या पोलीस शिपायासह एका रुग्णाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले आहे. पोलीस शिपाई सोमनाथ बबन माने आणि अक्षय पवार असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की, यातील तक्रारदार आणि त्याच्या मुलांच्या विरुद्ध सांगोला पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याप्रकरणी अटक न करता जामिनीवर सोडण्यासाठी तसेच गुन्ह्याच्या तपासामध्ये मदत करण्यासाठी पोलीस शिपाई माने आणि पवार यांनी प्रथम 25,000 रुपये लाचेची मागणी केली होती. त्यानुसार तडजोडी अंती 25,000 रुपये लाच रक्कम पोलीस माने यांनी स्वीकारण्याची तयारी दर्शवली. तसेच 25,000 लाचेची रक्कम अक्षय पवार यांनी स्वीकारली. यावेळी लाचलुचपत विभागाने त्यांच्यावर कारवाई केली. दोन्ही आरोपीस ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध सांगोला पोलीस गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणेचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूरचे पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार, पोलीस अंमलदार कोळी, police head constable Sonawane, police शिपाई किणगी गायकवाड यांच्या पथकाने केली आहे.